और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेस पक्षाला आणखी एक धक्का बसलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील डोंबिवली प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर शेलार नाकाच्या नगरसेविका दर्शना शेलार व त्यांचे वडील तथा काँग्रेस डोंबिवली शहर ए ब्लॉक अध्यक्ष व माजी नगरसेवक सदाशिव शेलार यांनी काँग्रेस पक्ष सहकाऱ्यांसोबत आज मुंबई मुक्तागिरी येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, डोंबिवली उपशहर प्रमुख गोरखनाथ म्हात्रे, युवासेना शहर प्रमुख सागर जेधे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आता अधिक मजबूत होत असून राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील मोठ्या संख्येने नागरिक संघटनेशी जोडले जात आहेत. उपमुख्यमंत्री यांच्या विकासाभिमुख कार्यप्रणालीने प्रभावित होऊन विविध पक्षातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेशी जोडले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री यांच्या मुख्य उपस्थितीत काँग्रेसचे डोंबिवली शहर पूर्व विभाग ए ब्लॉकचे अध्यक्ष माजी नगरसेवक सदाशिव शेलार, काँग्रेसच्या माजी नगरसेविका दर्शना शेलार यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश करत हाती भगवा घेतला. यांच्यासह अजय शेलार, हिरामण मोरे, दशरथ म्हात्रे, प्रतीक शेलार, पुण्यदान सरोदे, राहुल पढादे, मोहन भोसले, ख्वाजा शेख, सलील चौधरी, प्रसाद कीर, विशाल म्हात्रे आणि मोठ्या संख्येने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी सर्वांचं स्वागत करून पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.